वा, यमी यमी धिरडे। भूक लागली, काहीतरी टेस्टी टेस्टी बनव ना.
काय बनवू?
थालीपीठ.
थालीपीठ. अजून
काहीतरी छान बनवायचं.
लेकीची फरमाईश आली, भूक लागली, थालीपीठ बनव. मॅडमला छान छान पाहिजे आणि टेस्टी पण पाहिजे. आता थालीपीठला तर वेळ लागेल, त्यामुळे मी ज्वारीच्या पिठाचे एकदम चटपटीत असे धिरडे बनवणार आहे. धिरडे हेल्दी देखील आहे आणि त्यात अजून खूप साऱ्या भाज्या घातल्या तर अजूनच हेल्दी होतात आणि खूप चटपटीत देखील होतात. तन्वी अशी ही ज्वारीच्या पिठाची भाकरी खात नाही, त्यामुळे मी तिला आता ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवून देणार आहे. तुमची मुलं ही भाकरी खात नसेल तर तुम्ही त्यांना ज्वारीच्या किंवा बाजरीच्या अशा विविध पिठाचे धिरडे बनवून देऊ शकता. धिरडे आणि भाकरीमध्ये खूप फरक आहे. भाकरी सहसा मुलं खात नाही, पण धिरडे खूप आवडीने खातात. तेव्हा तुम्ही असे विविध प्रकारचे धिरडे त्यांना बनवून देऊ शकता. हे धिरडे तुम्ही पाहू शकाल किती जाळीदार झालेले आहेत. तर तसेच हे खूप झटपट तयार होतात. आपण पाहिजे तेव्हा अगदी पाच ते दहा मिनिटात हे धिरडे बनवू शकतो आणि फक्त लहान मुलंच नाही तर मोठ्यांना देखील आपण हे पाहिजे तेव्हा बनवून देऊ शकतो. नाश्त्याला देखील आपण हे धिरडे बनवू शकतो. खूप झटपट होतात हे आणि चवीला अप्रतिम लागतात. तर लगेच आपण याची रेसिपी पाहूयात. तर धिरडे बनवण्यासाठी मी मोठ्या चमच्याने आता दोन चमचे ज्वारीचं पीठ घेते. धिरडे चवीला छान लागण्यासाठी दीड चमचा बेसन पीठ घेते. तसेच पिठाला छान चिकटपणा येण्यासाठी आणि धिरडे अजून पौष्टिक बनवण्यासाठी यात मी एक चमचा गव्हाचं पीठ देखील घालते. तुम्ही यात थोडंसं बाजरीचं पीठ देखील घालू शकता. आणि धिरडे छान कुरकुरीत लागण्यासाठी अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेते. यात आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिरची आणि लसूणचा ठेचा घालायचा आहे एक ते दीड चमचा. कोथिंबीर घालायची आहे भरपूर सारी. तुम्ही यात आता वेगवेगळ्या पालेभाज्या देखील घालू शकता. तसंच आता आपल्याला यात अर्धा चमचा हळद घालायची आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी घालून आता धिरड्यासाठी आपल्याला याचं बॅटर बनवायचं आहे. जास्त पातळही नाही, एकदम पाण्यासारखं आणि एकदम थिकही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. कारण बॅटर जर जास्त घट्ट झालं तर धिरडे खायला चवदार लागत नाही, एकदम जाडसर होतात. आणि जास्त जर पातळ झालं तर धिरडे टाकायलाही प्रॉब्लेम होतो आणि त्यानंतर त्याची साईड चेंज करायलाही प्रॉब्लेम होतो. आता मिश्रण जर पातळ वगैरे झालं तर तुम्ही कुठलंही थोडंसं पीठ यात घालू शकता आणि मिश्रण घट्ट करू शकता. तसेच बॅटर जर घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी घालून त्याला पातळ करू शकता. आता हे मला थोडंसं घट्ट वाटत होतं त्यामुळे यात मी थोडंसं पाणी घातले अजून. आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. या कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर आपल्याला हवं आहे. आता हे बॅटर आपण पाच ते दहा मिनिट रेस्टसाठी ठेवूयात आणि तोवर धिरड्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी मी एक छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतले, अंदाजे हे दोन चमचे असेल. एक चमचा फुटाणे घ्यायचे आहे, दोन लाल मिरच्या घालायच्या आहे, दोन लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. तुमच्याकडे काश्मीरी मिरची वगैरे असेल तर ते देखील तुम्ही यात घालू शकता. मीठ घालायचं आहे थोडंसं आणि पाणी घालून आपल्याला बारीक अशी चटणी वाटून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता यावरती आपल्याला तडका घालायचा आहे. तर इथे मी तडका पॅन गरम करायला ठेवला आहे. तडका पॅन गरम झाला की आपल्याला तेल घालायचं आहे एक ते दोन चमचे.
तेल व्यवस्थित गरम झालं की वन फोर चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की लगेच आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत सात ते आठ. गॅस बंद करायचा आहे आणि लगेच बनवून घेतलेली चटणी यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. चटणी आपली आता रेडी आहे. हे मी आता साईडला ठेवते आणि लगेच धिरडे बनवण्यासाठी पॅन गरम करायला ठेवते. इकडे आपलं बॅटरही व्यवस्थित रेस्ट झालेलं आहे. यात आता आपण आवडीनुसार भाज्या घालू शकतो. मी यात थोडंसं गाजर किसून घातले आणि थोडीशी सिमला मिरची बारीक कट करून घातली आहे. तुम्ही यात पालेभाज्या देखील घालू शकता, बीटरूट घालू शकता, तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही यात घालू शकता. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आता धिरडे बनवायला घ्यायचे आहेत. पॅनला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून धिरडे पॅनला चिटकणार नाही आणि पलटवायला सोपं जाईल. शक्यतो पहिलं धिरडं मोडण्याची शक्यता असते, त्यामुळे अगोदरच पॅनला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि नंतर थोडंसं बॅटर घेऊन आपल्याला आता पॅनवरती हे असं पसरवून घ्यायचं आहे. याला असं थोडंसं गोल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. धिरडं पॅनवरती टाकण्यापूर्वी पॅन आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच धिरडं पॅनवरती पसरवून घ्यायचं आहे. धिरडं असं पसरवून झालं की साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे, जेणेकरून धिरडं छान खमंग भाजलं जाईल. आणि आता मध्यम फ्लेमवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. यावरती मी झाकण ठेवते आणि एखादा मिनिटभर हे भाजून घेते. त्यानंतर आता आपल्याला याच्या साईडच्या कडा मोकळ्या करून याची साईड चेंज करून घ्यायची आहे. धिरड्याला किती सुरेख जाळी आले तुम्ही पाहू शकाल. आता परत साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि ह्या साईडने देखील धिरडं आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. धिरडे खूपच छान कुरकुरीत झाले, कारण वरची लेअर पाहूनच समजते. आता धिरडे दोन्ही साईडने आलटवून पालटवून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. धिरडं आता आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे, हे मी काढून घेते. रंग खूप सुरेख आलेला आहे. आता दुसरं धिरडं पॅनवरती टाकण्यापूर्वी पॅनला परत एकदा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि मग थोडंसं बॅटर घेऊन पॅनवरती असं पसरवून घ्यायचं आहे. धिरडं थोडंसं वाकडं तिकडं झालं तरी काही नाही, परंतु हे खायला खूपच जबरदस्त लागतात. बॅटर पसरवून घेतलं की परत साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि हे आता मिनिटभर आपल्याला मध्यम फ्लेमवरती किंवा कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. वरच्या साईडने हे थोडंसं ड्राय झालं की आपल्याला याची साईड चेंज करून घ्यायची आहे. याला देखील किती सुरेख जाळी आली तुम्ही पाहू शकाल. आता ह्या साईडने देखील आपल्याला एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. धिरडं व्यवस्थित भाजलेलं आहे, हे देखील मी आता काढून घेते. धिरडे आपले तयार झालेले आहे आणि आता आपण तन्वीचं रिॲक्शन पाहूयात. तन्वी,
वाव, टेस्टी.
ये खाऊन बघ,
ओके.
काय करत होतीस?
कलरिंग.
कैसे बनाया?
अच्छा.
आवडला तुला?
हम्म.
मुलांना असं काही वेगळं बनवून दिलं की मुलं खूप आवडीने खातात. बरेच मुलं भाकरी खात नाही, तेव्हा तुम्ही त्यांना असे धिरडे बनवून देऊ शकता. हे पौष्टिक देखील आहे आणि बनवायलाही खूप सोपे आहे, तसेच खूप झटपट तयार होतात बरं, जास्त मेहनतही लागत नाही याला. आता तनुज बघा ना किती आवडीने खाते, तेव्हा तुम्हीही ही रेसिपी तुमच्या मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी देखील ट्राय करू शकता. सगळ्यांना खूप आवडेल, कारण हे खरंच चवीला अप्रतिम लागतात. रंग किती सुरेख आलाय, जाळी किती सुरेख आली तुम्ही पाहू शकाल. तर रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.